लक्ष्मण हाके, तुझ्या मुली बहिणींचं लग्न आमच्या ओबीसीमधील मुस्लिम समाज बांधवांशी करून दे. अरविंद देशमुख. लग्नाचा पूर्ण खर्च मराठा महासंघ करणार. अरविंद देशमुख, जालना जिल्हाध्यक्ष. मराठा महासंघाची मोठी घोषणा. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी जालना शहरात मराठा बांधवांनी लक्ष्मण हाके विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नसून तोंडाला काळे फासणार असेही यावेळी बोलण्यात आले. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी एक वक्तव्य केले आहे आणि त्या वक्तव्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळत आहेत. ते वक्तव्य म्हणजे, आम्हा ओबीसी समाज बांधवांकडे नवरदेव आहे, आता आम्ही मराठा समाजाच्या मुलींसोबत लग्न करू शकतो. मराठा समाज बांधवांनी आता त्यांच्या मुली आमच्यासोबत द्याव्या, कारण आता कोणीही शहाण्णव कुळी मराठा राहिला नाही, सगळे ओबीसी झाले आहेत, असं बेताल वक्तव्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी एका कार्यक्रमात काल केलं आहे. या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यभरात त्यांच्या विरोधात तीव्र पडसाद उमटत असून याच पार्श्वभूमीवर जालना येथे सुद्धा मराठा महासंघाचे जालना जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी हाके यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आवाहन केले आहे की हाके, तू तुझ्या मुलीचं बहिणीचे लग्न आमच्या ओबीसी समाजामध्ये असलेल्या ओबीसी भटक्या जातींसोबत किंवा मुस्लिम समाज बांधवांसोबत लावून दे. त्या लग्नाला जो पण खर्च येईल तो खर्च मराठा महासंघ करेल, असा शब्द यावेळी त्यांनी हाके यांना देत जोरदार टीका केली आहे. अरविंद देशमुख, मराठा महासंघ जालना जिल्हाध्यक्ष तसेच मराठा बांधव यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना ही माहिती दिली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ते संकरित बेन लक्ष्मण हाके याचा प्रथमतः जालना मराठा क्रांती मोर्चाच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या हाकेला आम्ही आज मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो की हरामखोरा, या हरामखोराला राज्यभरामध्ये मराठा समाज फिरू देणार नाही. इतरांच्या माय बहिणीच्या बद्दल जो बोलला त्याचा जाहीर निषेध निषेधपणे आज त्याचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचा निषेध चालू आहे आणि या राज्यभरात त्याचा त्याचा चक्का जाम त्याला त्याला कुठं फिरू देणार नाही आम्ही मराठा समाजच्या हाकेला.
सर्वप्रथम त्या तोतिया संकरित बेणं असलेलं हाग्याचा आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी जे काल परवा जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला सांगत असताना तो एका जातीचा नेता नसून ओबीसी समूहाचा नेता असं स्वयंघोषित स्वतः मिरवतो. अशा तोतिया प्राध्यापकाला कुठलाही सेटनेट न करता स्वतः प्राध्यापक लावून मिरवणाऱ्याला माझं आव्हान आहे की बा तुझी एखादी घरात मुलगी असेल, बहीण असेल तर ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समूहामध्ये इतक्या जाती आहे, त्या जातीमध्ये भरपूर जे लग्नाचे तरुण बाकी आहे, ज्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, निर्व्यसनी आहे, अशी सुरुवात करायला पाहिजे. त्याचबरोबर ओबीसीमध्ये आमचे मुस्लिम बांधवसुद्धा येतात, त्याची मुलगी बहीण एखाद्या मुस्लिम बांधवाला द्यायला पाहिजे. आम्ही मराठा समाज, आम्हाला छत्रपतींचा वारसा आहे, मोठा भाऊ म्हणून तो वारसा निश्चितपणे जोपासत आम्ही लग्न लावून देऊ, त्याचं आम्ही पुढाकार घेऊ. आणि तेही नसन जमत ओबीसी बांधवामध्ये, ओबीसी बांधव आमचेच आहे, त्यांच्यामध्ये जर मुलं नसेल तर मराठा समाजात तर आमच्याकडे भरपूर शिकल्या सवारलेले दिसायला स्मार्ट मुलं एकदम, प्राध्यापक झालेले, पी एच डी केलेले, तुमचं काय ते B P Ed M P Ed सगळे झालेले, असे अनेक डिग्र्या केलेले, इतके पोरं होत आलेलं आहे, त्याला देऊन टाकू एखादी पोरगी. आणि त्याच्या उपर सांगतो, लग्न केलं जरी असं आमच्या पोरांना, असंही आम्हाला परंपरा आहे, दहा दहा बारा बारा बायका, पाच पाच बायका करायची, आणखीन एखादी करून टाकू, तिला चांगलं नांदू, तिला व्यवस्थित ठेवू, तिचा सन्मान आदर सन्मान करू. आणि राहिली गोष्ट दुसरी, आम्हाला संस्कृती दिलेली आहे की कोणत्याही लेकी बाळीला चुकीचं बोलायचं नाही, ते आम्ही आजपर्यंत पाळत आलेलो आहे, इथून पुढंही पाळू. आणि हाक्यानं जे भुकणं चालू आहे त्याचं त्यानं बंद करा, नसतं त्याचा नरड्याचा घोट वैचारिक रूपानं वेगवेगळ्या माध्यमातून कसं काय करता येईल ते वेळीच करू ना. हाक्याला जे रशद पुरवणारे काही राजकारणातले हरामखोर आहे त्यांनी जरा सावध भूमिका घ्या. येणार येणाऱ्या काळात निवडणूक आहे, निवडणुकाच्या अनुषंगाने मुद्दामून त्याला काही गोष्टी पुरवल्या जातात, मताचं विभाजन झालं पाहिजे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खटाटोप चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज जालना शहरात सुद्धा काही इकडच्या तिकडच्या पक्षात तोंड मारणारे, आजी माजीच्या मधात दलाली करणारे असे काही कुत्रे बळजबरी मी हाकेचा माणूस, मी ओबीसी, एकेकाळी म्हणायचं मी हिंदुत्व, एकेकाळी म्हणायचं सेक्युलर, आता ओबीसीचा पुळका अचानक कसं काय आला? जर खरंच आला तर तुमच्या लेकी बाळी द्या ना सगळ्यांना ओबीसीमध्ये, तुम्ही दुसऱ्या जातीचा द्या ना तुम्ही.
एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रात लक्ष्मण हाकेंना फिरू देणार नाही असा इशारा तुम्ही दिलेला आहे.
शंभर टक्के महाराष्ट्रात लक्ष्मण हाकेला फिरू देणार नाही. आम्ही इशारा दिल्यापेक्षा सगळ्या महाराष्ट्रातली ही आत्ता सांगितलं पण संतांची भूमी, इथं चांगले विचार मानले जातात, वारकरी सुद्धा आहे आणि वारकरी सुद्धा आहे. कोण कोणता वारकरी कुठून कसा निघेल काही सांगता येत नाही, कारण की माणूस माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य आहे हे, जे वक्तव्य माणुसकीला काळे फासणारच आहे ना.
मला सांगा, आता त्यांनी म्हटलंय की मराठा समाज आता शहाण्णव कोळी राहिला नाही, यावर काय वाटतं?
मराठा समाज पूर्वीपासून आरक्षणामध्ये मराठवाड्यातला मराठा समाज हा निजाम स्टेट असताना या ठिकाणी आलेला आहे आणि निजाम स्टेटमध्ये आंध्र प्रदेशमधून मराठ ह्या मराठवाड्यातील जो मराठा आलेला आहे तो ऑलरेडी ओबीसीमध्ये, आणि शहाण्णव कोळीचा प्रश्नच येत नाही, ते तर आहेच, ते काही सांगायची बोलायची ते म्हणायची त्याला गरज नाही आणि त्याच्या म्हणण्यानुसार होणार नाही. कावळ्याच्या शापानं गाय मरत नसती, ते काही म्हणून त्याला काय अर्थ आहे.